साहेब नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
हो सर, माझं नाव रामदास दगडू गारुडी.
बरं साहेब, तुम्ही ह्या कांद्याच्या रोपाला तुम्ही आपली टेक्नॉलॉजी वापरली, किरण टेक्नॉलॉजी.
हो, हो. किरण टेक्नॉलॉजी.
तुमचा अनुभव सांगा सर आम्हाला.
मी साधारण एक 2 किलो बी टाकलं होतं.
हां हां
2 किलो बी टाकल्यानंतर भरपूर पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर बी म्हणलं बी जाईल, पण आपलं केरनचं एक दोन वेळा औषध सोडलं. औषध सोडल्यानंतर आता ह्या रोपाला औषध सोडल्यानंतर असं ह्या प्रमाणात रोप आले.
ह्या रोपाला आपल्या? हम्म, हम्म. बरं, 2 किलो बी तुम्ही किती आता एकराची लागवड केली याच्यामध्ये?
आता माझ्या घरची 30 गुंठ लागून एक अर्ध्या एकराचं रोप विकलं का.
अरे वा, व्हेरी गुड. आणि आपलं रोप एकदम जबरदस्त पॉवरफुल होतं.
पॉवरफुल.
मग एवढा पाऊस होऊन पण आपलं रोप एकदम तजेलदार राहिलं.
चांगलं. हो, तजेलदार.
लोकांचे रोपं गेलेत.
गेलेत, हो.
बरोबर ना? पण ह्या ठिकाणी पाहतोय आपण, यांचं रोप जबरदस्त एक नंबर राहिलेला आहे आणि आता लागवड पण सध्या चालू आहे.
हो. हो, लागवड चालू आहे.
मग तुम्ही वापरून समाधानी आहात का?
हो, एकदम समाधानी.
मग इतर शेतकरी बांधव जे आपले आहेत कांदा उत्पादक, तुम्ही त्या काय सल्ला देऊ शकता लोकांना?
हो, सांगतो ना त्यांना वापरायला. बरेच जण वापरतात काही लोक.
हां हां हां
अजून काही लोकांना अनुभव नाही, पण ज्यांना अनुभव आलाय ना ते सर्व लोक घेतात आज.
ओके साहेब, धन्यवाद.